नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज एक नवीन प्लॉटमध्ये आलेलो आहोत. याचं आता सध्या हार्वेस्टिंग झालेलं आहे. 2 दिवसापूर्वी ह्याचं कटिंग केलेली आहे. 2 दिवसापूर्वी कटिंग केलेली असून सुद्धा आता हे माल कसा आहे बघा मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असतो की वावर आहे तर पावर आहे. कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न कसं निघल आणि कमी क्षेत्रात जास्त बेनिफिट कसं होईल आपलं, ह्याचं शेतकऱ्यांनी डोकं लावून हे काम करायचं असते. आता हे फुलशेतीमध्ये कसं लोक म्हणतात की लॉस होते किंवा भाव मिळत नाही. कसं असतं मित्रांनो, कधी मिळेल कधी नाही मिळेल, पण शेती कधी नाराज करत नाही. तर कमी ह्याच्यामधून जास्त उत्पन्न घेण्यासाठी हे काय थोडं ते काय थोडं, मी असाच एक प्लॉट तुम्हाला दाखवणार आणि ह्या शेतकऱ्याची पूर्ण शेती तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळामध्ये. कशी आहे शेती बघा, कशी आहे फुलं बघा. झेंडूची साईज कशी आहे, झेंडूची साईज पण जबरदस्त आहे आणि प्लॉट पण चांगला सांभाळा मित्रांनो, है का नाही? कुठं सुद्धा म्हणजे असं करपा नाही, काय नाही, काय नाही. झाडाची लेंथ बघा कशी आहे. बघा खालीपासून तुम्हाला दाखवतोय, खाली पण आहे, कुठं सुद्धा तुम्हाला सांगतो करपा नाही. हे बघा, ह्याला म्हणतात सांभाळणे. आता ह्या दिवसामध्ये झाडाची हाईट नसते. चांगला प्लॉट सांभाळा मित्रांनो. भरपूर काळजी घेतल्यामुळे एवढे फुलं आहेत बरं का मित्रांनो. ह्याचं जे संगोपन आहे, ह्याचं जे नियोजन आहे, ह्याचं नियोजन एकदम परफेक्टली केलेलं आहे शेतकऱ्यांनी. ह्याच्या फवारण्या, ह्याचे काय खतं सोडायचे असतील, ही सगळी तुम्हाला सांगतो व्यवस्थित त्यांनी सोडलेली आहेत, काय सुद्धा कमी जास्त नाही. त्याच्यामुळे ह्याच्यावर कुठलाही रोगराई नाही. कसा आहे प्लॉट मित्रांनो? हा, आता पिवळ्याकडे जाऊ आपण. हे लाल होता, पिवळा पण दाखवतो. जरा पाण्याचं प्रमाण थोडं जास्त झालं इथं, पाणी थोडंसं जास्त झालंय बघा, पाणी थोडं कमी पाहिजे होतं. मस्त प्लॉट आहे मित्रांनो, एक नंबर प्लॉट आहे, एक नंबर. कळ्याची संख्या पण तशीच आहे मित्रांनो. कळ्याची संख्या किती आहे बघा, है का नाही?
2 दिवसापूर्वी ह्याची हार्वेस्टिंग केलेली आहे. याचं 2 दिवसापूर्वी तोडा झालेला आहे, तरी एवढी फुलं आहेत मित्रांनो. म्हणजे ह्याचं नियोजन ह्यांनी व्यवस्थित शेतकऱ्यांनी एकदम परफेक्ट नियोजन केलेलं आहे बघा. काय सुद्धा हे म्हणजे ह्याच्यामध्ये त्यांनी हलगर्जीपणा केलेला नाही. आता हे तर वरचा हे रस्त्यापासून खालचा प्लॉट आहे आणि रस्त्यापासून वरचा प्लॉट, रस्त्यापासून खालचा प्लॉट एकदम ओके आहे, काही सुद्धा कमी जास्त नाही आहे त्याला. हे जे वरचा जे पिवळा प्लॉट आहे ते ह्याच्यामध्ये थोडासा करप्याचं प्रमाण वाटायला लागले, थोडासा करपा ह्याच्यावरती आहे. आता करपा पडायचं कारण जे असते का मित्रांनो, करपा पडण्यासाठी एकतर वातावरण, धुई असे काही निसर्गाचे रोग असते ते पडले असते, त्याच्यामुळं हे करपा जास्त होतो. करप्या जास्त कंट्रोल करायचा म्हणजे त्याला लई काळजी घ्यावी लागते. हा हे का नाही? तर ह्याची फवारणी ऑलरेडी केलेली आहे आणि बऱ्यापैकी प्लॉट कव्हर करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि मित्रांनो करपा जरी पडला असला तरी प्लॉटचे पानाची जी रंगाची हे आहे ती कमी नाही आहे, पूर्णपणे हिरवे गार आहे, असं काळं पडू दिलेलं नाही. म्हणजे प्लॉट बऱ्यापैकी 100% चांगला सांभाळायला आहे, है का नाही? फुलाची संख्या पण जास्त आहे, प्लॉट चांगला सांभाळा. ही पूर्ण प्लॉट एकदम परफेक्टली आहे तुम्हाला सांगतो. त्याचं जे नियोजन केलेलं आहे हे नियोजन पण शेतकऱ्यांनी छान केलेलं आहे. या नियोजनामध्ये कसलाच हलगर्जीपणा केलेला नाही. थोडाच प्लॉट आहे मित्रांनो, काय लई प्लॉट नाही. हे प्लॉट माझ्या हिशोबाने हे असेल बघा, एका अर्धा एकर रान असेल बघा, अर्धाच एकरामध्ये हे प्लॉट केलेला आहे. मित्रांनो नाद लागतो काही करायचं म्हणलं तर, बिना नादाचं काही होऊ शकत नाही. नाद करायचा म्हणलं तर नादच पुरा करावा लागतोय. आणि डेअरिंग केल्याशिवाय मित्रांनो काही होत नाही. लॉस होईल, नुकसान होईल असं म्हणून जर आपण पुढं काय काय गोष्टी करायच्या टाळ्या तर माणूस आयुष्यामध्ये कधीच सक्सेसफुल होत नाही. तर ते डेअरिंग करण्यासाठी कुठलाही प्रयोग करत राहा, नवीन काय बी करत राहा, केल्याने होते रे केलेच पाहिजे. ही जी म्हणणी आहे ती बरोबर आहे, है का? बघितले मधली लागवड वगैरे कशी केली मित्रांनो. लागवडीमध्ये सुद्धा तुम्हाला परफेक्ट 5 फूट अंतर आहे, मध्ये घाण नाही, तण नाही, नळी व्यवस्थित हातरलेली आहे, नळीचं सुद्धा काही हे केलेलं नाही, ठिबक व्यवस्थित आहे, संगोपन व्यवस्थित आहे, जिथले तिथं आहे सगळं, कुठे सुद्धा घाण नाही, स्वच्छ प्लॉट आहे एकदम, एक नंबर प्लॉट आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे प्लॉट बघायचा असेल तर हे तारपाच्या शिवारामध्ये प्लॉट आहे, येऊन तुम्ही बघू शकता. शेतकऱ्याचा नंबर मी खाली टाकतो मित्रांनो. धन्यवाद.